लातूरच्या वलांडी गावातल्या बसस्थानक परिसरातल्या दुकानाला भीषण आग लागली. आगीमध्ये 5 ते 6 दुकानं जळून खाक झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न केले जात आहेत. आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. लातूरच्या वलांडी गावातल्या बसस्थानक परिसरात दुकानांना भीषण आग लागली. या आगीमध्ये 5 ते 6 दुकानं जळून खाक झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं. लातूरमध्ये बसस्थानकाच्या परिसरातल्या दुकानांना आग लागली. यामध्ये 5 ते 6 दुकानं जळून खाक झाली. दरम्यान सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. लातूरच्या वलांडी गावातल्या बसस्थानक परिसरातली ही सगळी दुकानं होती आणि या दुकानांना आग लागली. त्यामध्ये 5 ते 6 दुकानं जळून खाक झाली.